सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड आळंदी विधानसभेचं मैदान शिवसेना गाजवणार. पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या विधानसभा मतदारसंघांपैकी खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ म्हणून गणला जातो. या मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची मोठी ताकद आहे. शिवसेनेकडून प्रबळ दावेदार म्हणून बाबाजी रामचंद्र काळे यांची जोरदार तयारी सुरू आहे. बाबाजी काळे यांच्या समर्थकांनी खेड तालुक्याच्या पश्चिम भागापासून गावभेट दौरा सुरू केला आहे. बाबाजी काळे यांच्या समर्थकांनी खेड तालुक्यातील डेहणे येथून दौऱ्याला सुरुवात करून मनोगत पत्रक मतदारांच्या हाती देत संवाद साधलाय. पश्चिम भागातील मोठी बाजारपेठ असलेल्या डेहणे गावातील आठवडे बाजारात जाऊन आदिवासी भागातील शेतकरी, व्यापारी, दुकानदार, कामगार यांच्याशी संवाद साधला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या दौऱ्याला स्थानिक नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिलाय. अनेक नागरिकांनी बाबाजी काळे यांनी यापूर्वी त्या भागात केलेल्या विकास कामांना उजाळा दिलाय, तर महिलांना देवदर्शन घडवल्यामुळे आम्ही महिलांचा सन्मान करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचा विश्वास महिलांनी दिलाय. पश्चिम भागातील सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्यासाठी केलेलं कार्य बाबाजी काळे यांना आगामी निवडणुकीत उपयुक्त ठरेल, असं मत अनेक नागरिकांनी व्यक्त केलं आहे.